श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला आहे भोगीचा सण. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन सुरुवात, आरंभ, सकारात्मकता आणि जुन्या गोष्टींचा त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातील जुन्या व न वापरल्या जाणाऱ्या वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचा निर्णय घेतात. भोगीच्या पहाटे काही ठिकाणी पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जाते. या अग्नीत जुन्या लाकडं, वस्तू अर्पण केल्या जातात. ह्या विधी शुद्धीकरण आणि परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी सकाळी फटाकेही फोडले जातात. लहान मुलांना पारंपरिक पोशाख घातला जातो. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर हरभरे, ऊस, गूळ, नाणी आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. या विधीमुळे मुलांचे आरोग्य चांगले राहावे, दीर्घायुष्य लाभावे आणि वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे अशी भावना आहे. भोगी हिवाळ्यात येते. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेताला नवीन बहार येतो. घरात भोगीला भोगीची भाजी बनवली जाते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांगी, भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची प्रथा आहे. तसेच भोगीच्या भाजीचा आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना सुद्धा दाखवला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आता भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीही चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि यथाशक्तीप्रमाणे दान करायचं आहे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान हे करायचं आहे. अगदी तुम्ही अंगाला तिळाचं उटणं लावलं तरीही चालणार आहे. तसेच भोगीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केस देखील धुवायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, ते एक लाल फूल टाकायचं आहे, तसेच एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. यामुळे आपल्याला सूर्यदेवांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कपड्याने या सर्व जागा ज्या आहेत ते व्यवस्थित पुसून घ्यायच्या. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तर हा दिवा आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. आता या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर पांढरे तीळ हे ठेवायचे. भोगीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपण जे पण तिळांपासून उपाय किंवा सेवा करतो त्या नेहमी कारगर ठरत असतात. आता या पांढऱ्या तिळांवर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला घेऊन जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू आहे तिथे आपल्याला हा दिवा प्लेट सकट ठेवायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.
तिळांना दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली आहे आणि जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही कायम असतेच असते. म्हणूनच असा हा दिवा जो आहे तो आपल्याला माता लक्ष्मीच्या आगमनाकरता आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी जेवढी पण सकारात्मकता, नकारात्मकता, चांगली लोकं, वाईट लोकं, लक्ष्मी, अलक्ष्मी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. आणि जेव्हा असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनं लावतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये केवळ माता लक्ष्मीचं प्रवेश हे होत असतं. आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्या गंधाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडीला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन म्हटलं जातं, तसेच गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. त्याचबरोबर आपल्याला एक आपलं देवघर जे आहे त्या देवघराच्या पाठीमागची जी भिंत असते तिथे सुद्धा एक स्वास्तिक कुंकवाने काढायचं. तसेच तुळशी वृंदावनवर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तसेच एक स्वास्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची जी भिंत आहे म्हणजे ओटा असतो त्याच्यावरती जी भिंत असते तिथे सुद्धा काढायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये साक्षात माता अन्नपूर्णेचा निवास असतो आणि असं हे स्वास्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. तर भोगीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवर्जून प्रत्येकाने करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.